नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. भाजपमधलं एक मोठं नाव नितीन गडकरी. देशामध्ये जे आता रस्त्यांचं जाळं दिसतंय ते गडकरी यांचं कर्तृत्व. अगदी लहान वयात पक्षानं त्यांच्यावर राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली होती आणि त्यांच्या काळात पक्षही भरभराटीला आला होता. आता काय झालं, भाजपची पहिली यादी जाहीर झाली, पण त्यात गडकरींचं नाव नाही म्हणून उद्धव ठाकरेंनी थयथयाट सुरू केला. वास्तविक यांचा आणि त्यांच्या यादीचा काहीही संबंध नाही. पण महाराष्ट्रातल्या कोणाचंच नाव जर जाहीर झालं नसेल, ते पेंडिंग असेल, तर गडकरींचं नाव येण्याचा संबंधच येत नाही आहे. पण उगीच डिवचायचं हा जो प्रकार असतो त्यातली ही एक कृती. तर ही झाली पार्श्वभूमी. आजच्या माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे विषवल्लीचा विळखा गडकरींचा पुळका. विषवल्लीचा विळखा गडकरींचा पुळका. शिल्लक सेनेला अचानक गडकरींचा पुळका आला. नितीनजींबद्दल विषवल्लीचा मेंदू जळका झाला. ऑफर दिली, कमळ नाही मिळालं चिंता करू नका, मशालीवर विजय करू, बळीचा बकरा ठरू नका. भाजपच्या यादीच्या तुरी बाजारात आहेत. भाजपच्या यादीच्या तुरी आरोप करायचा ठरवलाय, गडकरींवर अन्याय होतोय, उघड बाजार भरवलाय. कुणीच विचारेना दुसरीकडं का डोकावून बघताय, कुणीच विचारेना दुसरीकडं का डोकावून बघताय, विकृत वागताय, भुई थोपटत उगीचच थकताय. कमळाबाई झाले, टोमणे झाले, देऊन झाली दूषणे, स्वप्नांच्या माड्या शिव्यांची गच्ची हीच आभूषणे. गडकरींचं सोडा हो, तुमचा एखादा तरी खासदार आणा. गडकरींचं सोडा, तुमचा एखादा तरी खासदार आणा. जनतेमधली किंमत आज ना उद्या नक्कीच जाणा. कळेल, आता इलेक्शन्स येतील, किंमत कळेल, प्रत्येकाला आपली जागा कुठे आहे ते कळेल आणि मग कदाचित हे सगळं गढूळ राजकीय वातावरण संपून जाईल. तर मंडळी, ही होती आजची vatratika.
नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.